Paris Olympic दोन हजार चोवीस स्पर्धेतील बाराव्या दिवशी भारताचे विविध क्रीडा प्रकारात सामने आहेत आणि काही पदकांची अपेक्षा आहे. भारताच्या पहिल्या सामन्याला सकाळी अकरा वाजता सुरुवात होते. साखळी सामन्याला भारताच्या सर्वेश कुशारे उंचउडीत पात्रता फेरीच्या सामन्याला एक वाजून पस्तीस मिनिटांनी सुरुवात होईल. महिला भालाफेक महिला भालाफेकपटू अन्नू राणी हिचा सामना दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी असेल. वेटलिफ्टिंगमध्ये mirabai chanu हिचा सामना रात्री अकरा वाजता आहे. तसंच महिला पैलवान vinesh phogat ही सुवर्णपदकासाठी मैदानात उतरेल आणि साडेबाराच्या सुमारास तिचा सामना सुरू होईल. त्यामुळे भारताचे अनेक सामने आहेत आज आणि आता ट्रॅक अँड फील्ड गेम्स सुरू झालेले आहेत. त्यामुळे भारताला आणखीन काही पदकांची अपेक्षा आहे, काही उत्तम कामगिरीची अपेक्षा आहे. धावपटू आणि मराठमोळा avinash sable हा स्टीपलचेस स्पर्धेत अंतिम फेरीत दाखल झाला आहे. आज मध्यरात्री दीड वाजता हा सामना हो सुरू होणार आहे. अविनाश सुवर्णपदक घेऊनच या देशात येईल असा विश्वास avinash sable याच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. मित्रपरिवार आणि गावकऱ्यांनी जल्लोषाची तयारी केली आहे असंही साबळे कुटुंबियांनी म्हटलंय.
दीड वाजता आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतो, ही एक आनंदाची बातमी आपल्याला नक्की भेटेल.
उत्कुंठा शिगेला पोहोचलेली आहे भारताची.
हो हो नक्कीच, कारण की एक आत्मविश्वास आहे.
तुमचा आत्मविश्वास कसा?
इथून मागे केलेली एक मेहनत आम्ही बघितलेली आहे आणि इथून मागे जे कंटेंटर आहेत स्पर्धेमध्ये त्यांच्या पण सर्वांची एक टायमिंग रेंज जर बघितली सर्वांची सेम आहे आणि एक खेळाडूला एक आत्मविश्वास असतो आहे की साधारणतः स रेस कितीपर्यंत लागेल.
मामा इकडे.
तर दादाशी आमचं ह्या गोष्टीवरती पण बोलणं झालं की रेस किती टाईमपर्यंत लागेल, तर की दादांना पण विश्वास आहे की हा आपला जो बेस्ट टाईम आहे तेवढ्याच टाईमच्या आतमध्ये नक्कीच एक मेडल टॅली असेल आणि त्यामध्ये आपण नक्की असणार.
अख्ख्या भारताला आस लागलेली की बा आपला एवढा ग्रामीण म भागातला मुलगा आज ह्या ठिकाणी जाऊन आपल्या देशाकरता आपले बीडवासी सगळ्या लोकांना पण खूप मोठी आस लागलेली आणि त्या सगळ्या लोकांच्या आस समाधान करणार आणि सुवर्णपदकाची आपल्या देशाला कमाई देणार, म्हणजे शंभर टक्के स्वतःचा आपला आत्मविश्वास आहे.
दररोज.